हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सन मराठीवरती लवकरच जुळली गाठ ग ही नवी कोरी मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने या मालिकेतले दोन मुख्य कलाकार माझ्यासोबत आहेत, धैर्य आणि सावी, म्हणजेच संकेत आणि पायल. खूप खूप स्वागत दोघांचे. कसे आहात?
मस्त. तू कशी आहेस?
मस्त, मजेत.
मस्त. तर नवीन वर्ष सुरू झालंय, तुमचं नवीन वर्ष दणक्यात सुरू होत आहे, नवीन मालिका घेऊन तुम्ही भेटीला येत आहे. काय सांगाल मालिकेविषयी सध्या?
अ, नाही, खरंच खूप जास्त एक्साइटमेंट आहे. नव्या वर्षात नवीन मालिका, नवीन प्रोजेक्ट. सो एक नवीन सुरुवात झाली असं म्हणता येईल. आणि अ, खरंच खूप छान वाटतंय, कारण आमचे प्रोमो रिलीज झाले आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला आम्हाला. इवन बाहेर गेल्यावरही लोकं सांगतायत की तुमचं तुमची नवीन सिरियल येते आणि आम्ही एक्सायटेड आहोत.
वा,
सो छान वाटतं सगळं ऐकून आणि तेरा जानेवारीची वाट बघतोय आम्ही.
नक्कीच. संकेत, तुझी नवीन वर्षाची सुरुवात कशी झाली?
खूप असं मनात काउंटडाऊन सुरू आहे आता. खरं तर नवीन वर्षाचं जे गिफ्ट, जे सरप्राईज आहे ते आम्हाला तेरा तारखेलाच मिळणार आहे, रात्री साडेआठ वाजता, आणि त्याचं खूप इगरली आम्ही वेट करतोय.
हो.
सो एक्साइटमेंट भरपूर आहे आणि अ, काय नवीन वर्षाची नवीन सुरुवात, नवीन कामाची सुरुवात होती, ही खूप पॉझिटिव्ह आणि खूप मोठी गोष्ट आहे. So too much excited.
नक्कीच. आणि आम्हालाही तुम्हाला धैर्य आणि सावी म्हणून बघायला खूप जास्त एक्साइटमेंट आहे. तर मला सांगा, सावी कशी आहे या मालिकेतली?
<laughs> सावी जसं तुम्ही बघितलंच असेल प्रोमोमध्ये, एकदम बेधडक बिनधास्त फूड ब्लॉगर आहे ती. आजच्या जमान्यातली पोरगी आहे. अं, कुणाचाही अं, काय म्हणू आपण, अं, कुणाच्या वाकड्यात जात नाही ती, पण तिच्या वाकड्यात कोणी गेलं तर ती सोडत नाही.
हम्म.
आणि अं, चुलबुली अशी मुलगी आहे, बबलिश आहे, अं, थोडासा इनोसन्स आहे तिच्यामध्ये तो. आणि अं, तिच्या आजोबांच्या तत्वांवर चालणारी ती पोरगी आहे. अं, तिच्या घरात तिच्यासाठी तिचं इन्स्पिरेशन म्हणजे तिचे आजोबा आहेत. अ, आजोबांसाठी काही करू शकते, फॅमिलीसाठी काही करू शकते. आणि अ, अ, आत- या वयातच अ, एक घराची जबाबदारी ती अ, तिच्यावर आली नाहीये, पण ती स्वतःहून घेते. तेवढी ती मॅच्युअर आहे की माझं अ, परिस्थिती तशी नाहीये, पण मला माझ्या फॅमिलीसाठी काहीतरी करायचंय, म्हणून ती फूड ब्लॉगिंग वगैरे सुरू करते. आणि बिनधास्त मुलगी आहे, सगळ्यांशी छान वागणारी, सगळ्यांना समजून घेणारी, पण वेळ पडली तर सगळ्यांची अ, शाळा पण घेणारी अशी ती मुलगी आहे.
ते बघतोय आम्ही, धैर्याच्या बरोबर शाळा लागतीये वाक्य वाक्याला.
<laughs>
सो धैर्य कसं आहे?
हां, धैर्य ॲटिट्यूड आहे आणि डॅशिंगपणा आहे, त्यानंतर अ, अफाट पैसा आहे आणि त्या अफाट पैशाचा अफाट माजही आहे. सो असं एक ते पात्र आहे आणि अ, रागीट आहे. एक आपण म्हणू शकतो ममाज बॉय.
हो.
आईने सांगितलं हे करायचंय तर करायचंय, बाय हुक बाय क्रुक, अशा पद्धतीचा एक मुलगा आहे जो अ, अ, काय म्हणता येईल त्याला, थोडा ॲग्रेसिव्ह आहे, बट ॲग्रेशन त्याचं विचार करून आहे. कुठे ॲग्रेसिव्ह व्हायचंय, कुठे नाही व्हायचंय.
हम्म.
इकडं जर असं आहे की अ, अच्छा असं झालंय, आजूबाजूला दहा लोक आहेत, ओके, मग मनात ते चाललंय की अच्छा इसको बाद में देखता हूँ, ह्या पद्धतीचं ते कॅरेक्टर आहे आणि माझ्यापेक्षा खूप विपरीत आहे, त्यामुळे करायला खूप मजा येते.
ओके. ओके. नक्कीच. आणि अ, मगाशी सुरेखाताईंशी बोलताना दामिनी अ, ह्या शिक्षणाच्या विरुद्ध आहे किंवा प- बाई- अ, बाईने नवऱ्याच्या पायाशी असलं पाहिजे असं त्यांचं मत आहे.
बरं.
तर ममाज बॉय म्हटल्यानंतर तुझं यावरती काय मत आहे?
धैर्याचं.
धैर्याचं.
हा, धैर्याचं.
<laughs>
तर अ, काय की अ, मी पण त्याच मताचा आहे.
बर.
हा, याच्यामागं कारण असं आहे की आपण धैर्याला चुकीचं नाही म्हणू शकत, कारण लहानपणापासून जी गोष्ट त्याच्यावर बिंबवली गेली आहे, जी त्यांनी आजूबाजूला बघितली आहे, त्याच्या वडिलांना, त्याच्या आजोबांना, अ, आईला, त्यांची जी विचारसरणी आहे तीच विचारसरणी धैर्याच्या डोक्यात पेरली गेली आहे. सो तो बॉर्न आणि बॉटअप त्या पद्धतीनं झालाय. सो तो असं काही पर्सनली एका पॉईंट नंतर त्याच्या डोक्यात ह्या गोष्टी आल्या आणि मग तो तसा विचार करायला लागला असं नाही, हे जन्मतः त्याच्या डोक्यात पेरलं गेलंय.
हम्म. बरं.
सो तो त्या गोष्टीचा सपोर्ट करतो.
बरं. आणि सावी, जसं तू म्हणालीस की फूड ब्लॉगर आहे साई, सा- सावी, अ, तर किती तू स्वतः फूडी आहेस आणि फूड ब्लॉगर म्हटल्यानंतर ते खूप बोलावं लागतं, प्रत्येक गोष्ट अशी चाखून बघावी लागते, यासाठी तू किती ओपन होतीस?
हो, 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 हो. मी ओपनच आहे कारण मी आहेच खादाड.
वा, मग चांगलं जुळून आलंय.
<chuckles> तुम्ही विचारा तुम्ही सेटवर.
हो, दिसत नाही शरीरावर पण आहे ती.
माझ्या हो. माझ्या बॅगमध्ये चोवीस तास खायचेच पदार्थ असतात आणि मी सारखं खात
आणि बॅग कंटिन्यू अशी खांद्याला असते.
असं पटकन हात टाकून
असते आणि
हो,
खाल्लंय.
हो, भूक लागली की खायचं, भूक लागली की खायचं.
लगेच. येस.
तर अ, मला छान वाटतं ॲक्चुअली मी आहे फूडी, त्याच्यामुळे मला अ, बाहेर जाऊन वेगवेगळ्या डिशेस ट्राय करायला नेहमीच आवडतं आणि आता कॅरेक्टरच्या निमित्ताने ते मला करायला मिळतं, त्यामुळे मी अजूनच खुश आहे.
<laughs>
फक्त ते काम थोडंसं अवघड आहे, ट्रिकी आहे, कारण अ, जरी आपलं कॅमेराबरोबर शूट करणं वेगळी गोष्ट आहे, पण ते फूड ब्लॉगिंग करणं आणि मग ते त्यांचा तो सेटअप आणि त्या सगळ्या गोष्टी, कारण कसं असतं तुम्हाला रिव्ह्यूज द्यायचे असतात, तुम्ही जे सांगाल ते लोकं ऐकून ते खायला जाणार, त्याच्यामुळे ती एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. पण शिकतेय मी हळूहळू. आत्ता माझे एक दोन तीन फूड ब्लॉगर्स आहेत, त्यांच्यासोबत पण मी शूट केलं, सो तेव्हा पण मला कळालं की नाही तुमचंही काम बरंच अवघड आहे, <chuckles> म्हणजे असं वाटतं पण सोपं नाहीये ते.
खरंय.
सो छान वाटतंय मला, हळूहळू मी पण शिकेन, मी पण मग माझं एक पेज करेन फूड ब्लॉगिंग.
हा, आणि अ, कोल्हापुरात अ, जे मेन मेन ठिकाणं आहेत तिथं त्या जागी जाऊन आम्ही शूट करतोय,
ओके,
हो,
म्हणजे सावीचं जे आहे.
वाव.
येस येस,
सो त्यामुळं ती पण एक गोष्ट अशी आहे की लोकांना तेही कळेल.
गोष्ट आहे.
वा, म्हणजे जुळली गाठमध्ये ह्यांची जुळेल गाठ की नाही माहिती नाही, पण खाण्याचं खूपच अ,
हो हो, शंभर टक्के.
येस येस, हो, हां,
म्हणजे तांबडा पांढरा वगैरे अगदी.
<laughs>
सगळं सगळं तांबडा पांढरा.
मग ती गोष्ट होती का खाण्याची की म्हणून तू या कॅरेक्टरला हो बोललीस?
नाही, ॲक्चुअली सुरुवातीला मला माहीतच नव्हतं की असं काही कॅरेक्टर आहे, कारण ऑडिशनच्या वेळी इतक्या काही गोष्टी क्लो म्हणजे डिस्क्लोज नाही होत.
<laughs> खायला मिळेल.
सो सु-, सुरुवातीला असंच वाटलेलं की बबली मुलगी आहे, छान आहे कॅरेक्टर, थोडंसं वेगळं आहे स्वतःच्या स्वभावापेक्षा.
हो.
तर छान वाटलं. नंतर नंतर मला कळायला लागलं की जसं जसं आम्ही शूट करत गेलो तसं तसं कळायला लागलं की ती फूड ब्लॉगर आहे. मग तिचं तिचं एक सेटअप आहे तिचा, मग ती शूट करत असते व्हिडिओज वगैरे. सो छान वाटलं मला.
नक्कीच. धैर्य, तू जसं थोडंसं तुझी ग्रे शेड पण दिसणार आहे ह्याच्यामध्ये, पण तसंच तू प्रेमही करणारा एक मुलगा सुद्धा असणार आहेस, एक बिझनेसमॅन असशील, तर ह्या सगळ्यासाठी हो म्हणताना काय एक मनात गोष्ट होती?
सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी गोष्ट माझ्यासाठी ही होती की जी मी या आधी मालिका करत होतो ती मालिका संपायच्या आत मला हे काम भेटलंय.
अरे वा.
ती मालिका एक आठ दहा दिवस संपायचे बाकी असताना मला हे काम भेटले. सो ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. सो काय कॅरेक्टर आधी मी होकार दिला, कॅरेक्टर नंतर ऐकलं आणि कॅरेक्टर हे संकेत आणि धैर्य ह्या दोन खूप वेगळ्या काय व्यक्तिरेखा आहे.
हम्म. बर. हम्म.
सो ते करण्यासाठी ते एक चॅलेंज होतं, त्याच्यामुळे अजून एक्साइटमेंट आणि सगळं आता एन्जॉय करतोय.
बरं, आणि या कॅरेक्टरसाठी तुझ्या डोळ्यांचा किती वापर होणार आहे, कारण किती सुंदर डोळे.
खूप जास्त आहे डोळ्यांचा. ॲक्च्युली माझं काय ना, जे काही डायलॉग्स वगैरे ते मोस्टली आत्ता जसं तुम्ही बघताय की जास्त हार्ड आणि असे काय ना निगेटिव्ह वाटणारे डायलॉग्स आहेत.
हो.
सो ते त्याच पद्धतीनं चाललेत आणि डोळ्यांचा वापर खूप जास्त. सो जर कधी एखाद्या सीनमध्ये असं आलं ना की थोडंसं उन्नीस वीस झालं तर आमचे कल्पेश कुंभार आहेत डिरेक्टर, ते लगेच सांगतात नाही नाही धैर्य परत एकदा कर, नाही डोळ्यांचा जरा वापर कर, हे असं कर. त्यामुळे त्याचा वापर होतोय, ते करून घेत आहे.
आणि तो दिसतोय प्रोमोमध्ये सुद्धा आम्हाला, सो खूप सुंदर वाटतंय ते.
हो, thank you.
तर Yes, मगाशी सुरेखा आणि प्रकाश सरांशी असं बोलणं आलं, त्यांनी तुमच्याबद्दल सांगितलंच आहे, आता तुम्ही त्यांच्याबद्दल सांगा कसा दोघांसोबतचा बॉन्ड झाला, कारण की ते सिनियर पण आहेत आपल्याला.
<laughs> हो हो.
तर प्रकाश सरांसोबत काय सांगशील?
अ, नाही, भाऊ म्हणजे आम्ही भाऊच म्हणतो त्यांना. भाऊंसोबत तर खूप छान वाटतं. माझ्या आजोबांचं कॅरेक्टर करतात ते आणि ते तसेच आहेत जसं अ, सावीचे आजोबा अ, ज- त्यांचं बॉन्डिंग आहे तसंच मला त्यांच्यासोबत वाटतं. सो मजा येते सीन करताना. आत्ता सध्या तरी आमचे बऱ्यापैकी छान असे गोड गोड सीन आहेत, म्हणजे अ, थोडेफार इमोशनल असतात, त्यामुळे ते एक बॉन्डिंग क्रिएट होत आहे आमचं हळूहळू हळूहळू, नात आणि आजोबा म्हणजे आजोबा या दोघांचं.
बरोबर. हम्म.
सो मस्त वाटतंय. आणि ताईसोबत फार सीन नाही झाले, पण <laughs> तिच्यासोबत पण काम करताना मजा येते. ऑब्व्हियसली या जेव्हा आपण सिनियर व्यक्तीसोबत काम करतो थोडंसं एक दडपण असतं, अ, पण काम करताना ते इतकं जाणवत नाही, कारण ते लोक पण तितकं प्रेशराईज किंवा म्हणजे वातावरणच तसं करतात की छान वाटतं काम करताना, त्यामुळे मजा येते मला.
हम्म, हम्म. नक्कीच. तुझा काय अनुभव सांगशील?
नाही, खूप प्रेमळ लोक आहेत, खूप जास्त. म्हणजे काय आमचं बॉन्डिंग पण खूप लवकर झालं आणि म्हणजे एक चार पाच दिवसातच एवढं चांगलं बॉन्डिंग झालं की असं वाटायला लागलं की अरे पाच सहा वर्षापासून आपण एकमेकांना ओळखतो. कुठल्याही प्रकारचा असा प्रेशर वगैरे काही नाही, कारण सुरुवातीला एक मनात दडपण असतं की अरे बापरे, म्हणजे कारण ते दोघंही प्रकाश सरही झाले, सुरेखाताई पण झाली, ते म्हणजे मी म्हणतो मी जन्माला यायच्या आधीपासून काम करतात ते. मी जन्माला आल्यानंतरही मी त्यांना कित्येक वेळा बघितलंय टी व्हीवर, जे जो एक मूवी गाढवाचं लग्न लहानपणी इतक्या वेळा बघितलंय, त्या त्या याच्यात स्वतः आमचे भाऊ होते त्याच्यात, त्यांचा गेस्ट अपिअरन्स होता. आणि ह्या गोष्टीचा खूप एक अभिमानही वाटतो स्वतःला, कारण की ज्यांना आपण स्क्रीनवर बघितलं, ज्यांच्याकडे बघून असं वाटायचं की यार एक दिवस आपण पण असं काहीतरी करू, एक दिवस आपण पण टी व्हीवर जाऊ, आज त्यांच्याबरोबर काम करायला मिळतंय, एक स्क्रीन शेअर करायला मिळते. सो ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि सगळे खूप चिलबिल आहे, काही कुणाचं काही टेन्शन नाही आहे, सगळे गळ्यात हात टाकून एकदम पद्धतशीर, काही चुकलं तर समजूनही सांगता, हसी मजा काही चालते. सो कुठल्या प्रकारचं प्रेशर नाही.
आणि कोल्हापुरी भाषा वापरताय ना तुम्ही
हो हो हो.
हो, हो.
सिरियलमध्ये, तर ती तुम्हाला येत होती का शिकलाय होता, कसं काय शब्द आवडले तिथले?
तिथं आवडण्यासारखे भरपूर शब्द आहे आणि वेगळे वेगळे शब्द आहे. चक्कीत जाळ, नादखुळा आणि विषय हार्ड,
<laughs> हो.
सावीचं हे लावा ताकद,
लावा ताकद.
तर हे मजा येते.
हो.
आणि खूप काही वेगळे वेगळे शब्द आहे, काही असेही शब्द जे माईकवर आपण नाही बोलू शकत, पण ते पण ऐकायला थोडं, आणि ते खूप कॅज्युअली वापरले जातात, सो ते ऐकायला पण मजा येते.
नक्कीच. आणि जसं प्रोमोमध्ये बघतोय, तू शिक्षणासाठी किंवा स्त्री आणि पुरुष समान असावे या ह्याच्यासाठी झगडतीये आणि त्यांचं विरुद्ध अगदी मत आहे.
हो.
तर ह्या टॉपिक हा टॉपिक जेव्हा आपण ऐकतो तर काय मत पडतं अं, पायल म्हणून?
सेम जसं सावीचं आहे तेच माझंही मत आहे की सगळी माणसं समान असतात, त्यामुळे त्यांना अधिकार पण समानच मिळाले पाहिजेत. म्हणजे स्त्री काय आणि पुरुष काय, शेवटी माणूसच आहे. सो जे काम पुरुष करू शकतात स्त्रिया करूच शकतात, असं काही त्याच्यात चुकीचं नाहीये. त्यामुळे सगळ्यांना समानतेने बघणं खूप गरजेचं आहे. आणि, अ, मला वाटतं की आजकालच्या स्त्रिया तर खूपच, अ, म्हणजे आता आधुनिक होत चालल्यात, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे आता ती एक विचारसरणी कुठेतरी पुसून टाकायला हवी आणि एक नवीन विचार घेऊन येणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या नंतरच्या पिढीला ती विचारसरणी, ते विचार, अ, अ, काय म्हणू आपण, तो वसा द्यायला हवा, तर कुठे जाऊन, अ, कदाचित आपलं छान एक सुंदर जग तयार होईल.
नक्कीच, नक्कीच. आणि ह्या तुमच्या दोघांची ही सगळी केमिस्ट्री आम्हाला तेरा जानेवारीला बघायला मिळणारच आहे.
येस,
त्याच्या आधी आपण एक छोटासा गेम खेळूया. मी तुम्हाला आता तुमचं जुळली गाठ म्हणजे एक लग्नाविषयी, प्रेमाविषयीचा हा टॉपिक आपण धरू शकतो. तर मी काही शब्द देईन, तर त्या शब्दावरनं एखादं गाणं तुम्ही सजेस्ट करायचं आहे. ओके, अगदी पाच सेकंद.
बर,
हा? दिल. वन
ये दिल
आता दीवाना दीवाना है ये दिल.
पुढचं नाही माहिती मला.
मैंने उसके शहर को छोड़ा, उसकी गली में दिल को तोड़ा, फिर भी सीने में धड़कता है ये दिल. मैंने दिल से उसे निकाला, ना करना था वो कर डाला, और मैंने दिल करता है करता है ये दिल.
येस. प्रेम. कोणाला सुचवलं पटकन?
कर कर, आठव जरा तुझे दिवस.
प्रेम.
ए, हिंदी आहे, मराठी आहे?
कोणतंही कोणतंही.
तर
शी, प्रेमावर
एक- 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 प्यार हमें किस मोड़ पे ले आया, ये दिल करे हाय, कोई ये बताए क्या होगा.
शेवटचं पत्र किंवा खत.
लिखे जो खत तुझे वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए, सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए, लिखे जो खत तुझे टडडंग टडडंग टडडंग.
वा वा वा, मज्जा आली तुमच्यासोबत गप्पा मारून आणि या सगळ्या प- पुढच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पण जाता आता आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल, आव्हान?
येस, नक्की तेरा जानेवारीपासून बघा जुळली गाठ ग, रोज रात्री साडेआठ वाजता फक्त
फक्त सन मराठीवर.
Thank you so much.